नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. तर आज आम्ही चाललो आहोत थेऊर येथील श्री चिंतामणीचे दर्शन घेण्यासाठी. थेऊर येथील चिंतामणी हा अष्टविनायकांपैकीच एक गणपती आहे. थेऊर पुण्यापासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर आहे. तर चला तर दर्शन घेऊया चिंतामणींचे. नमस्कार, आज आपण थेऊरच्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. मुळामुठाने वेढलेले हे श्री क्षेत्र थेऊर पुणे सोलापूर मार्गाजवळ पुण्यापासून 25 किलोमीटर व लोणी गावापासून फक्त 7 किलोमीटरवर आहे. आपण येथे टू व्हीलर किंवा फोर व्हीलरने येऊ शकतो. तसेच येथे येण्यासाठी अष्टविनायक बसेस सेवा देखील उपलब्ध असते. या मंदिराबाबत एक आख्यायिका आहे. पूर्वी या ठिकाणी कपिल मुनींचा आश्रम होता. कपिल मुनींजवळ सर्व मनोकामना पूर्ण करणारे चिंतामणी हे रत्न होते. गणासूर नावाचा राक्षस एकदा त्यांच्या आश्रमात आला, तेव्हा कपिल मुनींनी त्याच्या इच्छेनुसार पंचपक्वानांचे जेवण दिले. गणासूर चिंतामणी रत्नाच्या प्रेमात पडला. त्याने ते रत्न चोरले. कपिल मुनींनी रत्न मिळावे यासाठी श्री गणेशाची आराधना केली. गणेशाने गणासुराचा वध केला आणि मुनींना रत्न परत मिळवून दिले. मुनींनी प्रसन्न होऊन ते रत्न गजाननाच्या गळ्यात घातले. तेव्हापासून गजाननाला चिंतामणी म्हणून ओळखले जाऊ लागले. अष्टविनायकांपैकी दुसरा गणपती म्हणजे थेऊर येथील चिंतामणी. मंदिरातील मूर्ती स्वयंभू आहे. डाव्या सोंडीची ही मूर्ती आसन घालून बसलेली व पूर्वाभिमुख आहे. दोन्हीही डोळ्यात लाल मणी आणि हिरे आहेत. हे मंदिर पूर्णपणे लाकडापासून बनवलेले आहे. या मंदिराच्या सभामंडपाचे बांधकाम थोरले माधवराव पेशवे यांनी केलेले आहे. मुख्य मंदिर चिंचवड संस्थानचे धरणीधर महाराज देव यांनी बांधले आहे. देवळाचे महाद्वार किंवा मुख्यद्वार हे उत्तरेकडे आहे. येथे मंदिराच्या संकुलात एक छोटे शिवमंदिर देखील आहे. समोरच विष्णू लक्ष्मी मंदिर देखील आहे. मंदिराशेजारीच माधवराव पेशवे यांनी स्वतःसाठी वाडा बांधला होता. त्यांना कमी वयातच आजार झाला आणि त्यांनी आपले शेवटचे दिवस मंदिरातच घालवले. त्यांच्या वाड्यात सध्या उद्यान आहे. इथे गणेश चतुर्थी, गणेश जयंती अतिशय मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. या काळात भाविक मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात.
मंदिर परिसरातच दक्षिणमुखी हनुमान मंदिर देखील आहे. श्रीमंत थोरले माधवराव पेशवे यांचे चिंतामणी हे आराध्य दैवत. त्यांचा वाडा मंदिराच्या जवळच होता. आज तिथे बाग केली आहे. शेवटच्या आजारात माधवराव पेशवे ह्याच वाड्यात राहत होते. त्यांनी येथील जुन्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. दुखणे विकोपाला गेल्यावर त्यांनी मंदिरात अनेक धार्मिक कार्यक्रम केले. अखेरीस गजानन गजानन म्हणत त्यांनी आपले प्राण चिंतामणीच्या चरणावर अर्पण केले. त्यांच्या पत्नी रमाबाई माधवराव पेशव्यांबरोबर सती गेल्या. त्या जागी म्हणजे मुळामुठा नदीच्या काठावर आज सतीचे वृंदावन आहे. तो दिवस होता 18/11/1772, कार्तिक वद्य अष्टमी. या दिवशी नदीकाठच्या सतीच्या वृंदावनात रमा माधव पुण्यतिथी उत्सव होतो. या काळात भाविक मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Bye bye.